हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताई आज संध्याकाळचं तुमच्याशी थोडंसं अगदी छोटंसं म्हणावं असं रुटीन मी शेअर करते. म्हणजे बऱ्याच ताईंना रेसिपी हव्या असतात, तर म्हटलं चला करणार आहे. तर साध्या सोप्या पालेभाज्या तर आठवड्यातनं तुम्ही बाजारचा व्हिडिओ पाहता तर पालेभाज्या इतक्या आणलेल्या बघता, पण ते संध्याकाळचं मी व्हिडिओ शूट न केल्यामुळे ना तुम्हाला त्या रेसिपी द्यायच्या राहतात. तर आज म्हटलं चला करूया, मूड आहे संध्याकाळचा, नाही तर रात्रीचा मला व्हिडिओ करायला जास्त करून हे नसतं. तर आदिती अनुष्का 4:30ला स्कूलमधून येतात, त्याच्या आधीच मी ह्या गोष्टी बघा सगळं प्रिपरेशन जे असतं संध्याकाळच्या जेवणाचं ते करून ठेवते. आता इथे मी शेपूची भाजी स्वच्छ निवडून चिरून घेतली होती. चाकवताचं आज गरगट करायचं ठरवलेलं, ते सुद्धा स्वच्छ म्हणजे भाजीची पेंडी ती निवडून स्वच्छ धुवून ठेवली. इकडे शेपूची भाजी धुवून घेते. शेपूची भाजी किंवा अशा बारीक चिरलेल्या ज्या भाज्या असतात ना त्या 3 ते 4 वेळा जेव्हा पाण्यातनं धुवू ना तेव्हाच बरं वाटतं, नाहीतर मग मला तरी नेहमी कचकच वाटते, असं म्हणजे नको वाटतं. खरंच सांगते, मला शेपूची भाजी 3 ते 4 वेळा नाही धुतली ना तर हमखास मलाच खडा लागल्यासारखं होतं ती भाजी खाताना, का काय माहिती. आणि भाज्या धुतलेलं पाणी नेहमी मी मागं जी मोठी गुलाबाची किंवा जास्वंदाचं रोप वगैरे लावलेलं आहे ना मोठ्या ह्याच्यात, तर त्याला ते पाणी मी घालत असते, इथं ह्याच्यात नाही होत. तर इकडे बघा, कारण हे टायमिंग आहे फक्त मला वाटतंय 5:30 5:45चंच असेल, जास्त काही नाही, 5:30चंच टायमिंग आहे. आदिती अनुष्का बसलेले आहेत ऑनलाईन क्लासला, त्यांचा 5:30ला एक क्लास असतो तो. तर जी काही पालकचं गरगटं मी करत नाही, पालकच्या गरगटला अजिबात चव लागत नाही बघा. जे काही गरगट्याची जी भाजी आहे ना ती चाकवताचीच छान लागते. तर चाकवताची भाजीकडे निवडून स्वच्छ धुवून अशी घेतलेली होती आणि अशी चिरत वगैरे नाही, कारण ती आपल्याला नंतर घोटायची किंवा मिक्सरवर बारीक करायचे. तर इथं कुकर लावून घेतला, तर कुकरमध्ये बघितलं भाजी लावताना त्याच्यात भरपूर सारे मी अख्खे शेंगदाणे घातले, कारण आम्हाला अख्खे शेंगदाणे इतके आवडतात ना त्या भाजीतले, म्हणजे भाजीत असलेले गरगट्यातले खायला. कुकर लावून घेतला आणि इकडे मगाशीच मी म्हणजे 5 वाजता 4:30ला जेव्हा आदिती अनुष्का येतात तेव्हा चहा पाणी त्यांचं दूध वगैरे होतं, मग बरंच दूध शिल्लक राहिलेलं, मग त्याचं पनीर पण मी करून ठेवलेलं होतं खाली त्याच्यावर वजन ठेवून. बऱ्याच वेळा ते शेअर केलेलं आहे मी घरच्या घरी पनीर कसं करते. शक्यतो करून जे घरात पनीर असतं म्हणजे दूध शिल्लक राहिलं ना की मी लगेच त्याचं पनीर करून टाकते, म्हणजे बरं पडतं. अगदीच पनीरचं का म्हणजे भाजी नाही केली तर त्याची भुर्जी वाटाणा टाकून तर छान लागते घरचं पनीर. तर किती छान सॉफ्ट असं पनीर झाले बघा, घरचं असून अगदी पांढरं शुभ्र, आणि त्याच्या वड्या पण छान पडलेत. तर त्यातलं पाणी निथळलेलं म्हणून बघा साईड बाय साईड ही पण कामं संध्याकाळची मी करून घेते. तर ते व्यवस्थित असे कापून वगैरे फ्रीजमध्ये डब्यात ठेवून दिले, म्हणजे कधी एमर्जन्सीला पाहिजे असेल तर काढून करता येतं. तर इकडे ना नेहमी माझ्याकडे कुकरमध्ये नाही, सॉरी, नेहमी माझ्याकडे फ्रीजमध्ये ना असा बरणीत एका लसूण सोललेलाच असतो. तर आता मी दोन वाट म्हणजे एकच वाटण करणार आहे दोन भाज्यांसाठी, म्हणजे मिरची आणि लसणाचं फक्त एक भरड अशी म्हणतात ना असं जाडसर वाटून घेणार आहे. कारण तेच वाटण जे केलं आहे ना ते चाकवताच्या गरगटाला आणि जी काही शेपूची भाजी आहे ना त्यालासुद्धा करणार आहे. तर मिरच्या इकडे धुवून घेतल्या आणि आता जाडसर असं वाटण घ्यायचं आहे. टेचून टाकण्यापेक्षा पालेभाज्यांना तुम्ही वाटण करून मिरची आणि लसणाचं टाका, अशी जरा जाडसर वाटायचं, एक नंबर टेस्ट येते. तुम्ही कोणतीही भाजी करा, मेथीची करून बघा, तांदळीची बघा, कोणतीही. तर ते वाटण केलं. इकडे बघा, हे सगळं निवडताना मी सकाळची सुद्धा तयारी करत असते. म्हणजे सकाळी आता मला काय डब्याला करायचं आहे तर मी पावटा सगळा सोललेला होता, तो पावटा जो होता तो एका डब्यात भरला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला. म्हणजे सकाळची पण गडबड होत नाही. असं साईड बाय साईड सगळी कामं करत राहिलं ना की बरं पडतं. सकाळचं पण मॅनेजमेंट होतं आणि संध्याकाळचा पण. आणि शक्यतो करून संध्याकाळी आमच्याकडं असाच स्वयंपाक असतो, म्हणजे सगळं भाजी भात आमटी पण ही जी पालेभाज्या असतात ना त्या शक्यतो करून मी संध्याकाळी करते, कारण सकाळच्या अशा जेव्हा स्वयंपाकाला आपण घालतो, डबे द्यायचे असतात, तुम्ही पाहता माझं रुटीन, तर हे असं गरगटं <laughs> वगैरे सकाळचं केलं तर म्हणजे ते होणार पण नाही वेळेत आणि इवन ते चपातीबर कोणतीच पालेभाजी चांगली लागत नाही. पालेभाज्या ह्या नेहमी भाकरीवर छान लागतात, मग ती कशाचीही असो, तांदळाची, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची, ह्याच्याबरोबर पालेभाज्या बघा छान लागतात. कुकर लावला, भाज्या वगैरे स्वच्छ धुवून ठेवल्या. सुरुवातीला पाहिलं मी जी काही भाजी चिरलेली आहे ना शेपूची, तर त्याच्यासाठी तांदूळ आणि मुगाची डाळ वाटीत भिजत घातलेली होती, तीसुद्धा आता भिजते तोपर्यंत ना जी काही तिन्ही सांजेच्या आत म्हणजे 6 वाजायच्या जेवढी भांडी पडलेली असतात, म्हणजे आता इथं आदिती अनुष्काचे टिफिन आहेत, जी काही मी वाटण केलं ते, किंवा काय असं थोडीफार इकडं तिकडं भांडी पडतातच, डबे तर पडतातच, दोन दोन दूध केलेलं किंवा आता दूध जे शिल्लक राहिलेलं त्याचं मी पनीर केलं, तुम्ही पाहिलं तर ते पनीर करून मग मोकळी दुधाची बरीच 2-3 पातेली झालेली. असं करून ना जेवढी भांडी दिवाबत्ती होण्याच्या आधी ना मी ती सगळं करते. भांडी वगैरे झाली, लोटणं झाडणं 5:30च्या आधी मी करून घेते. 6 वाजता कधीही घरातलं आपल्या झाडू नये. एक वेळ नाही झाडलं तुमचं 5:30ला घर झाडून नाही झालं तर ते तसंच राहू दे, परत संध्याकाळी निवांत झाडा. पण 6 एकदा का दिवे लागेल म्हणजे तिन्ही सांजेची वेळ झाली तर तुम्ही काही म्हणजे घरातलं झाडू नये असं म्हणतात, त्याच्यामुळे असला कचरा तर तसंच ठेवलेलं चालतं, असं काही नाही आहे की झाडावं, पण तिन्ही सांचं झाडू नये. तर तेल संपलेलं, देवाऱ्यातला दिव्यातलं पण दिवा चालू होता पण तेल संपलेलं होतं, तर म्हटलं चला तेलाची पिशवी आता त्याच्यात मोकळी करावी, कारण बाटलीतलं सगळं तेल संपलेलं होतं. मी नेहमी ना अशी एखादी बॉटल आणते आणि मग त्याच्यात ना हे असं तेल सोयाबीनचं वापरते, कारण देवाची जी बाटली आणली ना तेलाची तर ते तेलच जळत नाही, म्हणजे दिव्यात तेल तसंच राहतं आणि दिवा विझून जातो. अजिबात ते तेल चांगलं नाही आहे, मला तर अजिबात हे आवडत नाही. म्हणून आपली एक पिशवी आणून ठेवली की देवाला अशी साईडला ठेवली की त्याला काहीच म्हणजे हे नाही. तर आता बघा आले किचनमध्ये. आदिती अनुष्का तोपर्यंत त्यांचं चाललेलंच असतं, क्लासेस असतात त्यांचे, तरी 2 क्लासमध्ये त्यांच्या अंतर असतं. म्हणजे त्या 4:30 वाजता स्कूलवरून आल्या की पहिला क्लास त्यांचा ऑनलाईन 5:30ला सुरू होतो, तो 6:30ला संपतो, मग 7:30ला असतो, असं त्यांचं रुटीन आहे. मग तो मात्र 8:45ला संपतो. त्यावेळेत त्यांचं खाण्यापिण्याला पण वेळ असतो आणि त्यांचं रुटीन बरोबर होतं, होमवर्क होतं, सगळं होतं. तर इथे मी तुम्हाला शेपूच्या भाजीची रेसिपी सांगते. म्हणजे सगळ्यांचे भाजी फोडणी टाकणं म्हणजे हेच असतं, पण काय माहिती एखाद्याची भाजी बघा एखाद्याच्या हातची खरंच चविष्ट लागते. तर इकडे जे काही वाटण केलं होतं ते तेलात टाकलं आणि शक्यतो करून मी जिरे मोहरी वगैरे खरंच पालेभाज्यांना जास्त काही वापरत नाही. जे नॅचरल आहे ना ते तसंच त्या चवीचं खायला मला आवडतं, म्हणून मग मी नाही टाकत आणि आमच्यात पण आवडत नाही. जे काही वाटण टाकलेलं तेलात छान परतून घेतलं आणि शेपूची भाजी नेहमी बारीक चिरायची. तर इकडे बघा डाळ आणि तांदूळ तुम्हाला दिसत असेल छान भिजलंय आता आणि मस्तपैकी आता हलवून घ्यायचं आणि बारीक गॅसवर शिजू द्यायची. आपली कशी मेथीची भाजी एका वाफेवर होते, तर शेपूची भाजी थोडी जाड रप असते ना, म्हणजे उग्र असते, तर ती थोडी शिजू द्यायची, बारीक गॅसवरती शिजून द्यायची. तर इकडे मीठ टाकलं मी आणि मिठाचं पण एक प्रमाण सांगू का, टीप सांगते तुम्हाला. जेव्हा आपण पालेभाज्या चपातीभर खातो ना ताईंनो, तेव्हा मीठ पालेभाज्यात कमी टाकायचं. जेव्हा भाकरीवर खातो ना तेव्हा मात्र ते मीठ बरोबर टाकायचं, कारण चपातीभर खाताना पालेभाजी ही खारट लागते आणि भाकरीभर खाताना बरोबर प्रमाणात मीठ असेल तर काही नाही. तर आता ती भाजी शिजते तोपर्यंत बघा इकडं जे काही पालकाचं हे होतं ना, म्हणजे शिजवून घेतलेली ना भाजी, ती सगळी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. अगदी थोडंसं म्हणजे 2 चमचे पोह्याचे जे असतात ना तेवढंच बेसन पीठ टाकले आणि एकच गिरकी नॉर्मल नुसतं मिक्सरचं बटन चालू करायचं आणि बंद करायचं, एवढंच आपल्याला ते वाटण करून घ्यायचं, म्हणजे गरगटं वाटून घ्यायचं आहे. तर आता शेपूची भाजी बघा छान अशी शिजली, ती साईडला काढून ठेवली आणि त्याच भाजीच्या कढईमध्ये आता गरगटं मी करून घेते. तर जे काही वाटण आहे ना तेच फोडणीला दिलं, म्हणजे मिरची आणि लसूण वाटण, म्हणजे आणखीन तुम्हाला वाटेल वेगळं काय, तर नाही, तुम्हाला दाखवलंच ते मी. फक्त मिरची आणि लसूण भरपूर मी टाकते पालेभाज्यांना आणि तो खपतो सुद्धा पालेभाज्यांना. तर जेवढं आपल्याला पाणी पाहिजेल आहे ना तेवढं घालायचं. आणि हे बघा हे असे अख्खे शेंगदाणे घातले ना भाताबरोबर भाकरीबरोबर खरंच छान लागतं. आणि आता जरी हे पातळ दिसत असेल ना तर नंतर मात्र ते गार झालं की घट्ट होतं. जास्ती पण घट्ट गरगटं चांगलं लागत नाही आणि जास्ती पातळ पण पाण्यासारखं नाही, असं रबरबीत असेल तर बरं पडतं. आणि जास्त बेसन पीठसुद्धा टाकायचं नाही गरगट्यात, नाही तर एकदम त्याची चवच बिघडून जाते. अगदी एक बाइंडिंग याला म्हणतात ना, थोडंसं एक चमचाभर मी तुम्ही पाहिलंच, अगदी माझा चमचाच आधी बारका होता म्हणून मी तुम्हाला एकच चमच्याचं प्रमाण सांगते. मीठ टाकलं आणि बारीक गॅसवर ही भाजी आता छान शिजून द्यायची. आणि जसं की म्हणलं मिक्सरवर जरी मी ही बारीक केली असली तरी ते एकदम स्मूथ जी पेस्ट असते ना, जशी की आपण पालकाची पेस्ट वगैरे करतो पुरीसाठी, तशी नाही, असं जाडसर असं म्हणजे कसं असं तुम्हाला सांगू, म्हणजे थोडंसं भरड म्हणा, अशा पद्धतीने मी ते बारीक मिक्सरवरती केलं. भाजी शिजते, बाकीचा सगळा स्वयंपाक झाला, माझं किचन सगळं आवरून झालं, फक्त राहिलेल्या आहेत त्या भाकरी. भाकरी जरा लेट करते कारण आदित्य अनुष्काचा दुसरा जो क्लास आहे ना तो 8:30 8:45 या दरम्यान सुटतो. मग त्याच्या आधी थोडं 8:30ला भाकरी करायला घेतले की त्याही मग गरम गरम भाकरी खातात. तोपर्यंत बघा संध्याकाळची अशी काही कामं असतात ना की आपल्याला दुपारचा करायचा मूड नसतो, तर ती ह्या वेळेस करायची. माझं नेहमी असतं बरं का, संध्याकाळी आदित्य अनुष्काचा क्लास चालू असतो, माझा स्वयंपाक चालू असतो, घरात दिवाबत्ती झालेली असते, वास छान सुटलेला असतो, प्रसन्न वातावरण घरात असतं ना, तेव्हा काही अशी बेसिक कामं करायला इतका हुरूप येतो इतका. तर सकाळी ना हे सगळं धुतलेलं बघा, ते सोफ्यावरती कवर टाकायचे राहिलेले ते टाकून घेतले. हे सगळे बेडशीट बघा वरण मी वरती सुकत घातलेले ना, तर अनुष्काने आणून दिलते, तिनं पण व्यवस्थित घड्या घातलेल्या, पण अगदी नीटनेटक्या घड्या घालून मग मी अशा ठेवल्या चौकोनी. म्हणजे कसं ऐनवेळी एखादी गोष्ट आपण अशी काढून घेतली ना तर ती आपल्या हातात व्यवस्थित यावी, ती टाकल्यानंतर आपल्याला बेडवरती चुरगळलेली नको. तर एकदम 4-5 बेडशीट असे धुतलेले आणि ते व्यवस्थित सगळे घड्या घातले आणि जागेवरती ठेवून दिले. नाही म्हटलं तर आता हे टायमिंग झालेलं आहे त्यांना 7:30 7:45 वाजलेले आहे. तर जवळजवळ 4 वाजल्यापासून मी सायंकाळचं रुटीन करते, ते संध्याकाळपर्यंत मग ते चालूच असतं. आणि सकाळच्या रुटीनपेक्षा मला संध्याकाळचं रुटीन माझं खूप आवडतं. सकाळची इतकी गडबड असते आणि इतकं काम असतं ना सकाळी, मग ही अशी जी आवरावरीची कामं आहेत ना ती करू वाटत नाही. म्हणजे आता सकाळचं तुम्हाला माहिती आहे, फरशा पुसणं, सगळीकडचा कचरा, हे पोरांचं मागं पहिलं त्यांचं डबं, ही सगळं महत्त्वाचं काम असतं. मग अशा काही बेसिक गोष्टी असतात त्या मी ह्या वेळेला करते संध्याकाळच्या टाईमला. तर असं आपलं सायंकाळचं रुटीन ठेवलं तर आपल्यालाही बरं पडतं. आणि होत आहे ना, एक सांगायचं राहिलं की व्हिडिओ पाहताय, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक जरूर करा. तुमचं एक लाईक मी नेहमी सांगते की महत्त्वाचं आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये पण मागच्या मी लाईक करा म्हटलं नाही तर तुम्ही लाईक केलेलंच नाही आहे. तर आवडत असेल तर नक्की लाईक करा. काहीतरी तुम्हाला बघायला चांगलं भेटलं असेल, वाटत असेल की काहीतरी आपलं ह्याच्यातून एंटरटेनमेंट झालेलं आहे, तर नक्की एक लाईक करा. नवीन ताईंनी सबस्क्राईब करा. सगळ्या माझ्या ताईंनी माझा व्हिडिओ शेअर करत जावा. सध्या व्ह्यूज खूप ढासळलेत, पण चला असू दे, तेवढं होणार पुढं मागं. तर भाजी बघा गरगट एकदम छान असं मस्त असं झालेलं. खरं सांगते, गरगटं हे ते सगळं आमच्या घरात आवडीनं खातात सगळ्या पालेभाज्या. तर कधी आपण असं मिरचीचं वाटण वगैरे टाकून किंवा असं गरगटं वगैरे करते तर मी देवाला तो नैवेद्य मग नाही दाखवत. तर आत्ता मग मंगळवार होता, उपवास पण असतो, मग आपण उपवास म्हटलं की देवाला नैवेद्य दाखवतो, पण पूर्ण ताट काही मी नाही दाखवलं. मी फक्त मग दूध भात साखर. कधीही असं आपल्याला वाटलं की हा नैवेद्य नको देवाला, म्हणजे आपलं कधी कधी मन असतं, आता मला कधी म्हणजे भाकरी वगैरे किंवा असं गरगटं वगैरे असलं तर मला नाही देवाला नैवेद्य, आता देवाला कसं म्हणायचं का मिरचीचं तिखट गरगटं बाबा, म्हणून मी काय करते दूध भात साखर माझं ठरलेलं आहे. तूप भात किंवा तूप भात पण नाही, मी दूध भात साखरेचा नैवेद्यसुद्धा चालतो. मग तो दाखवला. आणि आता बघा म्हटलं ना 8:30चं टायमिंग होत आलं आणि आता इकडे भाकरी करायला घेते. तर भाकरी पण संध्याकाळच्या अगदीच ना 3 4 कराव्या लागतात. मी आदिती अर्धी खाते, आदितीचे पप्पा 2 खातात. अशा 4 भाकरी, पातळ भाकरी असतात. मोठ्या लट भाकरी करते मी, पण एकदम पातळ असतात. तर ज्वारीच्या भाकरी आम्ही खातो. इतर कोणतीही भाकरी म्हणजे एखाद्या वेळेस एमर्जन्सीला आवडते, पण सारखी सारखी खाल्ली जात नाही. म्हणजे बाजरीची भाकरी आता मी जे काही दळण संक्रांतीला आणलेलं ना, तर ते त्यावेळेसच खाल्लं गेलं, नंतर कुणालाही ते खावत नाही. ते कसं तरी 2 किलो बाजरी मी दळून आणलेली संपवली आणि जे काही आहे ते म्हणजे ज्वारीची भाकरी. ज्वारी म्हणजे शाळू आहे, त्याच्यामुळे ते पांढरी फटक तुम्हाला भाकरी दिसते. तर अगदी पातळ भाकरी करते मी, जाड भाकरी पण अशा पण खावत नाहीत. आणि खरं सांगू, ह्या एक 4-8 दिवसात असं झालं ना, जेवण पण नको, करमेना पण झालंय, अन्न पण झालंय, म्हणजे असं वातावरणच कसं तरी वेगळं झालेलं आहे. बहुतेक ते म्हणतात ना, थंडीचा तो शाळूक दिवस असतो, असा कसा तरी तो उदास उदासच असतो, तसं आता सध्या वातावरण चाललेलं आहे. आणि इकडे बघा, अशा पातळ भाकरी करून घेतल्या. आणि अनुष्का काही संध्याकाळची भाकरी वगैरे खात नाही, त्याच्यामुळे तिला मी भात, तूप किंवा असं देते. आधी ती मात्र सगळं ह्यातलं शेपूची भाजी तर इतकी आवडते ना, भाकरी शेपूची भाजी खाते. आणि हे बघा संध्याकाळचं असं साधं सिंपल ताट. तर कशा वाटल्या रेसिपी, आवडल्या असेल तर नक्की एक लाईक करा. व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोड.